नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बहुजन मातंग समाजाचे नेते क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले यांचे सुपुत्र कैलासवासी विलास गोपले यांची 44वी जयंती मानखुर्द अण्णाभाऊ साठे नगर येथील बाबासाहेब गोपले भवनात साजरी करण्यात आली. लाखो बहुजन आणि मातंग समाजाला न्याय मिळावा याकरिता आयुष्यभर चंदनाप्रमाणे झिजून समाजसेवा केलेले अखिल भारतीय मातंग संघाचे संस्थापक स्वर्गीय बाबासाहेब गोपले यांच्या चळवळीमध्ये विलास गोपले यांचा सिंहाचा वाटा होता. अशा या युवा नेत्याची जयंती अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्ष क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी मातंग समाजाच्या स्वतंत्र 8% आरक्षणाची ज्योत प्रज्वलित करीत मातंग समाजाचा मेळावा घेण्यात आला.
अमर है, अमर है, अमर है. मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण. मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण. क्रांती सम्राट डॉक्टर बाबासाहेब गोपले साहेबांचा. क्रांती ज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले, तुम आगे बढ़ो. युवा नेते विलास बाबासाहेब गोपले साहेबांचा. हम सब 8% आरक्षण, 8% आरक्षण. मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? 8% आरक्षण, 8% आरक्षण. क्रांती ज्योती कुसुमताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. क्रांती ज्योती कुसुमताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. युवा नेते विलास बाबासाहेब गोपले साहेबांचा. युवा नेते विलास बाबासाहेब गोपले साहेबांचा. मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण. मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण.
अशा या मेळाव्यास क्रांतीज्योती कुसुमताई गोपले यांच्यासह आसाराम घाटूळ, दिनेश पांचगे, अशोक अंभुरे, ज्ञानदेव शेळके, शिवाजी गायकवाड, बीजी गायकवाड, पंडित घोडे, छबू साळवे, सुशीलाबाई घाटुळ, अनिता इंगळे, ऋतुजा शेरे, महादेव ठोंबरे, हरिश्चंद्र पाटोळे, अशोक जोगदंड, छबाबाई जोगदंड, रमेश देडे, गणेश साबळे, अनिल पांचगे, भीमराव कांबळे, ॲडव्होकेट प्रल्हाद बटेवाड, श्रीपल्ली खंडागळे, अनिताबाई अहिरे, हरिभाऊ थोरात, सूर्यकांत सूर्यवंशी, गुंडप्पा म्हेत्रे, राजू आयवळे, पांडुरंग गायकवाड, रामभाऊ हिवाळे, विजय बारहालीकर, अप्पाराव लोकरे, मारुती दुधाणे, रमेश गायकवाड, उत्तम कसबे आदी राज्यभरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मातंग समाज बांधव उपस्थित होते.
आज अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, बाबासाहेब गोपले विद्यार्थी सेना तसेच विलास गोपले विद्यार्थी सेनेच्या वतीनं आज क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले भवन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, वीर जिजाबाई भोसले मार्ग, मानखुर्द पश्चिम, मुंबई नंबर 43. आज गोपले भवनमध्ये विलास गोपले यांच्या 44व्या जयंतीनिमित्त आज 8% आरक्षण मेळावा या महाराष्ट्र राज्याच्या राजधानी मुंबई या बाबासाहेब गोपले भवनमध्ये आम्ही 8% आरक्षणचा मेळावा आणि जयंती विलास बाळाचा जन्म उत्सव आज साजरा करीत आहोत. आज राज्यामध्ये ह्या विलास बाळानं क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले आणि कुसुमताई गोपले यांना ह्या मातंग समाज 70 पिढीपासून गुलामीत होता, पण ह्या समाजाला जागृत करण्यासाठी अखिल भारतीय मातंग संघ ही संघटना स्थापन करून गोपले साहेबांनी 17 जानेवारी 1982ला जगेंतर समाजासाठी आणि मरेंतर समाजासाठी ही घोर प्रतिज्ञा करून गोपले साहेबांनी आज 44 वर्ष गोपले साहेबांनी कार्य केलं शेवटच्या क्षणापर्यंत. गोपले साहेबांनी अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ 1 ऑगस्ट 1985ला, तसेच अण्णाभाऊ साठेचा पुरस्कार 1 ऑगस्ट 1997ला, मुक्ता साळवे मागासवर्गीय मुलीचे वसतिगृहाला नाव मातंग समाजाची विद्यार्थिनी मुक्ता साळव्याचं नाव मुलुंडच्या सर्वोदय नगर मुक्ता साळवे मागासवर्गीय मुलीचे वसतिगृह. मांगाचे मातंग केले गोपले साहेबांना दिल्लीला जाऊन 12 ऑक्टोबर 1984 बोट क्लब मैदानावर ह्या देशाच्या त्यावेळेसच्या पंतप्रधान इंदिरा गांधीला मातंग समाजाची व्यथा सांगून अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाची इंदिरा गांधीकडून 12 ऑक्टोबर 1984 साली इंदिरा गांधीकडून 40,000 मातंग समाज घेऊन अण्णाभाऊ साठे विकास मंडळाची मान्यता घेऊन आले गोपले साहेब आणि अंधश्रद्धा सोडायला लावली ह्या समाजाला. चंद्रपूरच्या धुरपतामाईच्या यात्रेमध्ये मांगीर बाबाची यात्रा, येरमाळ्याची यात्रेमध्ये जाऊन तुम्ही अंगात आणू नका, जुन्या रूढी सोडा, दिसल ती गायरान पेरून काढा, अण्णाभाऊ साठे महामंडळाचे कर्ज काढा, ही गोपले साहेबांनी नारा दिला. त्यावेळेसचे मातंग झाले, पवित्र झाले. अखिल भारतीय मातंग संघ, पिवळा झेंडा एकच रंग, हा गोपले साहेबाचा नारा शेवटच्या क्षणापर्यंत 21 ऑगस्ट 2016पर्यंत साहेबांनी पिवळा झेंडा ह्या समाजाला जय लहुजी पिवळा झेंडा व्यासपीठ देऊन साहेब आज अमर आहेत. आमचा एकुलता एक विलास बाळ, त्यांना देखील आई वडिलाला कार्य करण्यासाठी कधीही अडचण आणली नाही. ते मुलगा माझ्या भावाच्या घरी चाकूर तालुका भाट सांगवी, जिल्हा लातूरमध्ये शिकत होता. याच अण्णाभाऊ साठे नगरचे डिमोलेशन होते. गोपले साहेब, आम्ही डिमोलेशन थांबवायला आलो आणि माझा मुलगा तिकडे मरण पावला. ही एवढं दुःख झालं, पण आम्ही ही जनताच मुलं बाळं म्हणून समजून ही कार्य करीत आहोत. साहेब तर नाही, मुलगा नाही, पण ही जनताच आमचे मुलं, संसार सगळं काही ठरवून ह्या समाजाची सेवा अहोरात्र करायचं ठरविलं आहे. साहेबाचं दर्शन घेऊन मी देखील, साहेब तुमचं उर्वरित कार्य म्हणजे 8% आरक्षणचा लढा, 8% आरक्षणसाठी आझाद मैदानावर 5 वर्षे धरणे आंदोलन करून गोपले साहेबांनी क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा देखील 1 ऑगस्ट 2003ला त्यावेळेसचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेबांकडून मंजूर मान्यता केली. आज त्याच आयोगाच्या शिफारशी महाराष्ट्र शासनाने चालू ठेवल्या. तर ह्या समाजाला प्रथम वनीकरण असू, गायरान असू, कलेक्टरची जागा असू, राज्यामध्ये अण्णाभाऊ साठे नगर मानखुर्दचं, जांब ऋषीनगर मालाडचं, कांदिवलीचा लहुगड, मातंगड मालवणीचं, मातंगड, लहुगड, आंबुजवाडी, आंबूज टेकडी, भिवंडीची आंबूज टेकडी, नव्या मुंबईचं साठेनगर, ठाण्याच्या वागळे इस्टेटचं साठेनगर, इथलं समोरचं मातंग ऋषीनगर, विलास गोपले नगर, अशा 100 वस्त्या लोकाला 72च्या दुष्काळात बहुजन मातंग समाज आला आणि त्यांना निवारा दिले साहेबांनी मोर्चे काढून उपोषण करून. तर ही महान कार्य कधीच कुणाला म्हणजे गोपले साहेबाच्या नावाला विसरता येणार नाही. त्यासाठी क्रांतीची मशाल आम्ही कधीच विझू देणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन हे आमच्या 8% आरक्षण देखील आम्ही इतर लोकांबरोबर आमची आघाडी म्हणजे गोपले साहेबाचा लढा 25 वर्षाचा, आम्ही ती देखील 8% आरक्षण घेतल्याशिवाय गप बसणार नाही. पेटलेली मशाल आता चालू आहे. गोपले साहेब सांगायचे, आम्ही तर डॉक्टर, वकील, इंजिनियर झालो नाही, पण आमचे मुलं बनवू, आजा आजोबा त्याचे आई वडील बनवू, ही गोपले साहेबाचे स्वप्न साकार करण्यासाठी ठाणे, पुणे, भिवंडी, नाशिक, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पूर्ण राज्यामधून आज विलास बाळाच्या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं गोपले साहेबाचे स्वप्न साकार करण्यासाठी 8% आरक्षणच्या लढाईची क्रांतीची मशाल पेटवलेल्या आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले निर्माण करणारे अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त. आज त्या गोपले साहेबांनी हा पुरस्कार मंजूर करून शासनाला 1997ला देण्यास भाग पाडलेला आहे. पण आज त्या पुरस्कारकर्त्याला शासनाच्या इतर सवलती मिळावं म्हणून त्यासाठी आम्ही अण्णाभाऊ साठे पुरस्काराच्या पुरस्कार करताना त्यांना सवलत भेटावं म्हणून आम्ही एक कमिटी नेमलेली आहे. तर त्या कमिटीचे म्हणजे मी स्वतः संस्थापक अध्यक्ष क्रांतीज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले, अध्यक्ष BG Gaikwad, कार्याध्यक्ष रमेश समुकराव, उपाध्यक्ष सुदाम आवाडे, सरचिटणीस ॲडव्होकेट प्रल्हाद बट्टेवार, सल्लागार बायडाबाई कांबळे, तसेच सल्लागार सोपान रणबावळे, तसेच सल्लागार आनंद शिंदे, संघटक हरिबाई कांबळे, अंगद विश्वनाथ गायकवाड ॲडव्होकेट, तसेच सदस्य मीरा भुजंग जाधव, सदस्य गमाजी मारुती घोडे. हे आम्ही गायकवाड साहेब ही कमिटी नेमली आहे. तर पाठपुरावा सिरसाट साहेबाकडे करून शिवशाहीची इतर सवलती मिळवून द्यायच्या, तुम्हाला ही इतर सवलती मिळवून द्यायच्या. आता त्यासाठी ही कमिटी देखील आज आमची स्थापन झाली आहे. तर विलास बाळाच्या जयंतीनिमित्त असंच ह्या आमच्या समाजाला कार्य करण्यास 8% आरक्षण घेण्यासाठी आपण वेळोवेळी असं तयार होऊ आणि आपण दिल्ली पस्तर मजल मारू, म्हणजे ती दिल्लीचा लाल किल्ल्यापस्तर पोहोचू आपण. गोपले साहेबाचे आपण पायी खाव, कच्च्या गुरुचे चेले नाही तर पक्क्या गुरुचे चेले आहो. त्यासाठी कुसुमताई बाबासाहेब गोपले ह्या देखील सज्ज आहेत. सगळे आमच्या संघटनेचे अखिल भारतीय मातंग संघ, भारतीय बहुजन आघाडी, भारतीय टायगर सेना, बाबासाहेब गोपले सेना, इतर सेनेच्या वतीनं इथं आलेल्या सगळ्या आमचे पदाधिकारी 40 वर्षाचे मानकरी म्हणजे हरिश्चंद्र पाटोळे, अशोक जोगदंड साहेब, तसेच आसाराम घाटोळ, ठोंबरे साहेब, बीजी गायकवाड, इतर आमच्या घाटोळे ताई, आसाराम घाटोळ, सगळे आमचे 40 वर्षाचे गोपले साहेबाचे खांदे समर्थक आहेत. तर असंच तुम्ही म्हातारे झालो नाही तर क्रांतीसाठी आम्ही तरुणच आहोत. यासाठी जय लहुजी 8% आरक्षण.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.